चिकन, अंडी, तुरीच्या शेंगा, पुदिना, वालाच्या शेंगा आणि रानटी बांबुर्डीचा पाला.
काम करत होतो.
हे नको, वास घ्या आणि उठा त्याला घरात.
करा नाही तर संपतील. नियर बोला. आणि ते बागे
शिष्या नाही वाटते शिष्या.
शिष्या भाकरी
बाबांच्या सोयीनुसार बनवलाय, मिक्स केलाय.
हा गोड आहे जडली सुरत.
मला माहितीये. म्हणजे आता गोडच लागतो त्यांना.
आणो पण आत्मा कशाला तडमडवायचं अशी मी म्हणताय हो.
ए मोठ्याने मासे आणले.
गप्प आहे.
एवढं आणलंय.
हा बघ कोणतरी.
मोठा बघ कसा झालाय, इकडे बघा कसा झालाय, चांगला.
मस्त. चांगला.
माई बघेल बघा आता. नमस्कार मंडळी, मी सुमनीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ आहे पोपटीची. आम्ही पोपटी केलेली, आमच्या ह्या जवाटीतील काही ठराविक पोरं मिळून पोपटी केलेली आणि ह्या पोट पोपटीचा जो सर्व खर्च आहे तो माझा भाऊ अमित याने केलेला. नवीन वर्ष चालू झाले त्यानिमित्ताने ही पोपटीची पार्टी होती, थोडीशी छोटीशी. आणि अजून एक पार्टी तयार करायची आहे, ती आम्ही नदीवर जाऊन करणार आहोत. म्हणजे वाडीतील सर्व मुले पार्टी करणार आहोत आणि त्या पार्टीला खूप मजा येते. कशी पोपटी लावली ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तरी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन, अंडी, तुरीच्या शेंगा, पुदिना, वालाच्या शेंगा आणि रानटी बांबुर्डीचा पाला. आणि इकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मडकं. बांबुर्डीचा पाला पहिला टाकायचा.
हम्म.
जाडा पाला नाही भेटला रे.
नाही.
वालाच्या शेंगा, थोडासा मीठ, तुरीच्या शेंगा,
कुठे शिकला तुम्ही?
हा युट्यूब.
कुठे शिकलेला?
अंडी कमी आणलीत कारण खाणारे लोक कमी आहेत.
आता जवळ आहे. फ्लॅश लाईट चालू कर. फक्त इकडे आतमध्ये दाखव.
श्रीशाने मस्त चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं, मस्त मसाला सगळ्यांना मसाला वगैरे लावून ठेवलेला. आणि हा आता जो चिकन मॅरिनेट झाला आहे तो आता मडक्यामध्ये टाकू. अंडी टाकून झाली, वालाच्या शेंगा टाकून झाल्या, तुरीच्या टाका शेंगा टाकून झाल्या, मीठसुद्धा टाकून झाल्या आणि भांबोडीचा पालासुद्धा टाकलेला आहे. आता फक्त चिकन टाकायचं आणि दोन थर लावायचे आहेत. आता हा चिकन टाकून झाला, त्याच्यावरती मीठ टाकलं की पुन्हा भांबोडीचा पाला, पुन्हा मग पहिल्यापासून जी तुम्ही प्रोसेस पाहिली ती पुन्हा पहिल्यापासून चालू होणार.
दोन थर लावायचे, दोन.
अच्छा.
बस बस, नको चालू करू. अख्खा मडका भरलाय दीड किलो चिकनने. दीड किलो चिकनची पोपटी. आणि आता भांबोटीच्या पाल्याने पूर्ण पॅक करूया. ओके, आता एक काम राहिलंय, केळीचं पान बांधून झाला की इस्तो पेटवायचे आणि इस्तोवरती उलट मारून ठेवायचे. चला.
आता आग वगैरे मस्त झाले, एकदम अशी जोरदार आग झाली आणि त्याच्यामध्ये आता पोपटी लावून झालेली आहे. श्रीषाकडून समोरच वाट बघत बसल्यात आणि ही बघा पोपटी लावून तयार झालेली आहे.
आर्यन पण आले जाते.
सृष्टी विदू.
जवळ
तो व- खाली जास्त टाकायला पाहिजे होता आपण.
हम्म.
वरती लागला नाही त्यामुळे नाही तर खराब नसता अजिबात. गोटी हो गया, गोटी गोटी.
हम्म, हे बघ.
पोराला चार पाच ठेवा.
भरपूर राहील.
हम्म, जास्तच आहे तो.
इकडे बोलव.
गावात गरम नाही.
गरम आहे मटण, गरम आहे.
आता हलव हलव त्याला, परत हलव म्हणजे हे होईल.
हे बघ अमित, हाय हाय हाय.
कलेजीचा पण काय हाय कलेजी मीठ आहे.
काय कलेजा.
मी अर्धी खाल्ली, मस्त लागली कलेजी. आवाज बाहेर तर जाऊ दे.
अरे शिजलाच नाही यार शे.
अरे अजून कच्चा आहे हे, जावा जरा.
हे जावा, शिजला नाही. नाही शिजला.
थोड्या वेळाने या.
तू काय बघा.
सबको मिलेगा, सबको मिलेगा, तुमको भी मिलेगा,
हो दे याचे राय दे.
गमम कसला आहे गमम.
तुमको भी मिलेगा, तुमको भी मिलेगा.
हात धुतलं का रे सालून? तिथलं त्या घाणीत हात घातलेला होतो.
मी नव्हता घातला.
परत विचार ना.
कोण एवढा बघाय येणार आहे? या पोरींनी तर नाही बघितलं. हे घे चौक टेस्ट करून बघ.
नाही.
अरे अरे लेग पीस आहे त्याच्यात.
ते तूच खा.
ए, या पोराने हात धुतलं नाही हा.
ही घाणेरडीच आहेत.
खाऊ नका मग, जावा त्याला घाणेरडे मग.
आईच्या गावात.
हो.
किती माप आहे. माप.
अंबानी माहितीये ना ते जेवणात गुलाबजाम ह्याच्यान वाढत होता असा.
बावा बावा,
काय हा काय गं?
आमचा बावा कुठं राहिला?
इथे भाकरी भाजतायत वहिनी, भाकरी भाजतायत.
अरे एवढंच
हम्म, परी भेटणार.
काय
झाले संपा. शेंगा ह्याच्यातच टाक.
बिचाऱ्या परीला काय तरी बोलतो नाही तर काय.
थोडा थोडा तरी काय.
शेंगा खातोय.
कोण हट. हा बघ काय झालाय.
ही अशी बसवी.
अरे तेच.
घाल याला घाल काय पांढऱ्याला.
कुठे आहे तो?
ए, घ्या पोरांनी
तुला ह्याला काढून ठेव बारक्या.
सौ काहीतरी आणजा.
हे बघ.
असा चढवीन.
काय आणू ताटली?
हा, टाकले नंतर आपण काढू. काढ चांगले पीस. तू वाला करून आणला त्या सूप पुस जरा.
तसाच होता.
तू त्याला तेवढं.
चला.
ते घ्या परी घे.
काम करू. हे नको, वास घे आणि उठा त्याला घरात.
करा नाही तर संपतील. नियर बोला. आणि तुला घे.
शिष्या भाकरी वरती ये.
ते इधर टाकून ठेव.
नीट बस, पाय दुखल. पुढं पाय लागल.
बोलाव तिला.
हे बघ, हे बघ.
म्हणून तो पोर आहे रे, कोण नाही. सामान गोळ्यावरती असतं रे.
तो सोड जावं आहे.
मोठा बघ कसा झालाय.
मस्त.
इकडे बघा कसा झालाय.
चांगला.
चांगला. माई बघेल बघा आता.
चांगला.
परी कसा झालाय? आवडला? चल चल
तिखट कुठं आहे? मसाला कमी.
चल चल.
ये विजयदा, ये विजयदा.
तो बोलतोय फक्त मला खाऊ दे.
मागच
आले आले.
आले तू पप्पा आले.
अरे मोबाईलची बॅटरी म्हटला किती झाली असं म्हटलं. अरे कोपटी झालाय भुसा.
बारकी बारकी माणसं आली.
ओ मामी.
ए शेंगा पण खायच्या असतात पोरीनू.
शेंगा इथं मरेडा पाहिजे ते असं पण जमतील.
म्हणजे हेच ना ते
ए ए हिला मानाचा भाग दे. हा बघ, हा मान आहे ही बघ.
इथं मान लागते हा?
हो.
मी मान पिकतो. इथं इथं मानत आहे बेटा.
मी ऍक्च्युली हा अजून बघितलाच नाही कसा बनवतात ते.
आता कशी आली? कशी आली?
एक नंबर. हम्म पहिल्यांदा खातोय.
शेंगा अंडी विंडी मिक्स आहे. एक चिकनचा फोड, दोन शेंगा. ए चल.
अरे ती वरती शिजली नाही. परत
ओ एक पीस खाऊन जा. कुणाला जा देस.
नंतर काय इकडे काय हे नाही बघा.
नंतरला काय राहणार नाही पाच मिनिटां.
पण एकच दिला म्हणतं जाऊन.
अवघा एकच नेला असतो साल्या.
हे न्याया, मी काढून ठेवलेले ते पण कमी घेतलं.
घेतलं.
मग अगं या पुरल्या पण नाही असं म्हणतात.
पुरतच नाही त्या जेवढा चिकन तेवढा शेंगा पाहिजेत.
त्या दिवशी मी दोन किलो आणलेल्या ना वेगवेगळ्या.
मोठा बघ्या, मोठा बघ्या, मोठा बाबा चिकन खायला लागले.
इकडे तर हाव हाव करती.
आणि मोठे.
ह्यांना जीव तलमलतो मग खायचा ना, कोण नको म्हणतो.
आता हवंच करताय.
मी जाते घरात, तुम्ही खा.
तू तिखट बनवतेस?
आणि हा तिखट नाही, हा आणि
नाही.
मी मी मोठ्या बाबांच्या सोयीनुसार बनवलाय, मिक्स केलाय.
न काय हा गोड आहे जडली सुरतची.
मला काय माहितीये, कुणाच्या हातचा सर्व गोडच लागतो त्यांना.
आणि पण आत्मा कशाला तडमडवायचं आम्ही म्हणताय हो.
ए मोठ्याने मासे आणले.
हा? गप्प आहे. हा बघा कोणतरी आहे.
चार मासं पण टाकलं असतं तर झालं असतं ना.
नाही
नाही, ते
झालं असतं,
ते काढलं राहिलं असतं त्यांचं.
झालं असतं.
ते बदलले असते शाप, टेस्ट बदलले असते आणि त्या माशांचा शाप कुसकुर झाला असता.
आणि वास.
कुसकुस झाला बरोबर.
मीठ लय टाकलं तुम्ही.
नाही, हे बरोबर आहे.
शेंगा बरोबर चिकन.
शेंगा बरोबर आहेत.
त्या कालच्या साईडला हे गेला.
तनू नाही आता ना.
चला मी जाते.
शेंगा बरोबर आहे, टेस्ट आहे शेंगांना पण.
हम्म.
मी तू येतेस ना भेटून जाता मला. माझे दोन्ही हात भरले.
पप्पा विसरले त्यांना भाडा आहे तो.
जा- आ- आ-
कोणाचं कोणाचं?
परवा दापोलचा भाडा होता ते माहितीच नाही.
चल चल.